सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेच्या नगरपथविक्रेता निवडणुकीला सकाळपासून सुरुवात झाली तिन्ही शहरात तीन ठिकाणी मतदान केंद्रे असून यामध्ये एकूण तीन हजार आठशे एकोणचाळीस एवढे मतदार आपल्या मतदानाचा हक्क बजावणार आहेत महापालिकेच्या पथविक्रेता समिती सदस्य निवडीसाठी आज निवडणूक पार पडत आहे यासाठी मनोजकुमार देसाई हे निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून काम पाहत आहेत यामध्ये फुली मारून मतदान केलं जात आहे पहिल्यांदाच पथविक्रेता सदस्य निवडीसाठी निवडणूक होत असल्याने सांगली मिरज आणि कुपवाड येथील पथविक्रेत्यांनी उत्साही वातावरणात मतदान केलं आहे दुपारी तीन वाजेपर्यंत ही निवडणूक होत असून त्यानंतर लगेचच मतमोजणी होणार आहे तर, तर सायंकाळी आठ वाजेपर्यंत निवडणुकीचा निकाल जाहीर होणार आहे एकूण आठ जागांसाठी ही निवडणूक होणार होती मात्र दोन जागा बिनविरोध झाल्या असून दोन आरक्षित जागेवर उमेदवार मिळाले नाहीत त्यामुळे चार उर्वरित जागांसाठी ही निवडणूक पार पडत आहे आज सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिके अंतर्गत नगर पथविक्रेता विक्रेता समितीची सदस्य निवडणूक आज होत आहे तरी आपले जे मतदार आहेत पथविक्रेते आणि ज्यांचे यादीमध्ये नाव आहे या सर्व मतदारांनी आज इथे येऊन आपल्या मतदानाचा हक्क बजवावा आणि आपला जो मतदार आहे चांगला प्रतिनिधी निवडून येण्यासाठी सहकार्य करावं तसेच मला वाटतं महाराष्ट्राच्या इतिहासात आज ही पत्रिक्रेता निवडणूक ही पहिल्यांदाच होत आहे आणि आपल्या शहराच्या विकासासाठी आणि आपल्या फेरीवाल्यांच्या चे, पत्रिकेत्यांच्या विकासासाठी एक चांगला उमेदवार निवडून देण्यासाठी आपण सर्वांनी आज तीन वाजेपर्यंत इथे मतदान होणार आहे प्रत्येक बूथवरती ते मतदान करावे सांगली मिरज कुपवाड या तिन्ही शहरामध्ये आपले आ, मतदान केंद्र कक्ष उभा करण्यात आलेले आहेत आणि सर्व मतदान केंद्रावरती मतदान सुरू झालेले आहे तरी सर्व पदविक्रेत्यांना विनंती करण्यात येत आहे की त्यांनी आपले मतदानाचा हक्क बजावत असताना सो, ये येताना सोबत आधार कार्ड व मतदान कार्ड आणि शासनाने जे काही आपल्याला पुरावे मतदान करण्यासाठी देण्यात आलेले आहेत ते मतदान करण्यासाठी ते पुरावे सोबत घेऊन यावे व जास्तीत जास्त मतदान करण्यासाठी सहकार्य करावे